राज्यात गेल्या वर्षभरापासून जो मुद्दा चर्चेत राहिलेला आहे तो म्हणजे मराठा आरक्षण. याच मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील यांनी मोठं आंदोलन उभं केलं, मोर्चे काढले, उपोषणं केली. विद्यमान महायुती सरकार आहे त्यांच्यावर शेलक्या शब्दात टीका केली. उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर आरोप केले. पुढं नंतरच्या काळात त्याच पार्श्वभूमीवर लोकसभा निवडणुका झाल्या आणि manoj jarange patil यांनी जी काही टीका किंवा आरोप महायुती सरकारवर केले होते त्याचा फटका बसला आणि जिथं महायुती 45 जागा जिंकण्याचं स्वप्न बघत होती तिथं त्यांची पिछेहाट झाली. महायुतीला अवघ्या 17 जागांवर समाधान मानावं लागलं. तर महायुतीतले जे काही दिग्गज नेते लोकसभेच्या मैदानात उतरले होते, उदाहरणार्थ पंकजा मुंडे, रावसाहेब दानवे, महादेव जानकर यांना मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे पराभूत व्हावं लागलं. आता विधानसभा निवडणूक तोंडावर येऊन ठेपली आहे आणि लोकसभेप्रमाणे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरच कुठेतरी विधानसभा निवडणूक देखील होण्याची शक्यता आहे. आता अशातच मराठा समाजाकडून महाविकास आघाडीला देखील मराठा आरक्षणावर आपली भूमिका काय आहे हे स्पष्ट करण्याची मागणी केली जात आहे आणि आजच्या व्हिडिओत आपण त्याच संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. काल शरद पवार हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते. यावेळी कुर्डुवाडी गावात मराठा आंदोलकांनी त्यांच्या गाड्यांचा ताफा अडवला, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी देखील केली. आंदोलकांचं म्हणणं पवारांना एकच होतं की त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात आपली जी काही भूमिका आहे ती स्पष्ट करावी. मात्र पवारांनी या घोषणाबाजीकडे दुर्लक्ष केलं आणि तिथून त्यांचा ताफा पुढे गेला. त्याच दिवशी बार्शी इथं पवारांची सभा होती. यावेळी देखील मराठा आंदोलकांनी काळे झेंडे दाखवले, पवारांच्या विरोधात घोषणाबाजी केली आणि मराठा आरक्षणासंदर्भात आपली भूमिका काय आहे ती स्पष्ट करण्याची मागणी पुन्हा पवारांकडे केली. मात्र यावेळी देखील पवारांनी दुर्लक्ष केलं आणि आपलं भाषण सुरूच ठेवलं. पवारांचं लक्ष वेधण्यासाठी संतप्त मराठा आंदोलकांनी अंगावर पेट्रोल घेत आत्मदान करण्याचा प्रयत्न देखील केला. मात्र पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर मराठा तरुणांचे प्राण वाचले. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे काल नांदेड जिल्ह्याच्या दौऱ्यावरती होते. यावेळी मराठा आंदोलकांनी काँग्रेस पक्षाची मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्यावं की नाही याबद्दलची भूमिका काय आहे ती स्पष्ट करण्याची मागणी केली. त्यावेळी नाना पटोले हे जिल्हा काँग्रेसची बैठक घेत होते. त्या बैठकीत देखील मराठा आंदोलकांनी घोषणाबाजी केली. तसंच काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं मराठा समाजाची दिशाभूल करणं थांबवावं असा इशाराही दिला. शिवाय Uddhav Thackeray यांनी देखील आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी मराठा आंदोलकांकडून करण्यात आली. तसंच ज्यावेळी Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं होतं, ते मुख्यमंत्री झाले होते, तेव्हा त्यांच्या चुकीच्या भूमिकेमुळे कोर्टात मराठा आरक्षण टिकू शकलं नव्हतं असा देखील आरोप मराठा आंदोलकांनी केला.
तर लोकसभेत महाविकास आघाडीनं त्यांचा वापर करून घेतला अशा संतप्त प्रक्रिया देखील मराठा आंदोलकांनी दिल्या. आता याचा राजकीय दृष्ट्या जर विचार केला तर लोकसभा निवडणुकीचा जो काळ होता त्यामध्ये असं चित्र तयार झालं होतं की मराठा समाज हा महाविकास आघाडीच्या बाजूला आहे तर ओबीसी समाज महायुतीच्या बाजूला. मात्र मराठा आंदोलकांनी जी भूमिका महाविकास आघाडीबद्दल सध्या घेतली आहे किंवा मनोज जरांगे पाटील यांनी जो विधानसभा लढवण्याचा निर्णय घेतला आहे त्यातून जो मराठा समाज लोकसभेला महाविकास आघाडीच्या बाजूने होता तो आता विभागल्या गेल्याचं दिसतंय. तर दुसरीकडं जो ओबीसी समाज महायुतीच्या बाजूने होता तो महायुतीतल्या ओबीसी नेत्यांमुळे किंवा भाजपच्या ओबीसी भूमिकेमुळे अद्यापही तसाच आहे आणि यातून आगामी विधानसभा निवडणूक ही महाविकास आघाडीसाठी जड जाण्याची शक्यता आहे. तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Bhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.